हे आहे बलसूर येथील प्राचीन भग्न अवस्थेत असलेले शिवमंदिर. हे मंदिर सध्या भग्न अवस्थेत आहे. या मंदिराची पडझड झालेली आहे. एकाच गावात प्राचीन काळातील दोन शिवमंदिरे असलेले गाव म्हणजे हे बलसूर गाव आहे. उमरगा परिसरात अशी आणखी गावे आहेत की एका गावात सुप्रसिद्ध अशी प्राचीन दोन मंदिरे आहेत. माकणी येथे अशी दोन मंदिरे आहेत. शिवाय बलसूर गावात अशी ही दोन मंदिरे आहेत. माडज गावात दोन मंदिरे आहेत. असे हे हेमाडपंथी मंदिर बलसूर येथील जुने शिवमंदिर आहे.